चांदण्यात चमकणाऱ्या, सुगंधी फुलात फुलणाऱ्या, मनापासून दूर पण हृदयापासून जवळ असणाऱ्या अशा आमच्या सर्व श्रोत्यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. माझी माया सरस्वती माले शिकवते बोली, माझी माया सरस्वती माले शिकवते बोली, लेक बहिणाच्या मनी किती गुपित पेरती. अशिक्षित पण असामान्याच्या प्रतिक्रियेने लाभलेल्या बहिणाबाई चौधरी यांच्या शब्दात मी उपस्थितीच्या वतीने विद्येची माता सरस्वती चरणी समर्पित करतो. माझ्या वक्तृत्वास प्रारंभ करतो. भवानी मातेचा तो लेक होता, मराठ्यांचा तो राजा होता. भवानी मातेचा तो लेक होता, मराठ्यांचा तो राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. प्रति पंचचंद्र लेखे व वरती विष्णू वंदिता, प्रति पंचचंद्र लेखे व वरती विष्णू वंदिता, शासुनुशु शैष्या मुद्रा भद्राय राजिते. सर्वप्रथम रयतेचे राजा, मराठी साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. अवघ्या मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन ज्यांनी आभाळभर शौर्य गाजवले असे राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता व वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले. जिजाऊंनी त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. माझ्या जिजाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिवाजी महाराजांनी वयाच्या 15व्या वर्षी रायनेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. माझ्या शिवाजी महाराजांनी कधीही जातीभेद केला नाही, सर्वांना समानतेची वागणूक दिली. अरे शिवराय में ना तो कोई हिंदू था, ना तो कोई मुसलमान था. अरे शिवराय में ना तो कोई हिंदू था, ना तो कोई मुसलमान था. स्वराज्य के खातिर मर मिटना ही मराठों का इनाम था. स्वराज्य के खातिर मर मिटना ही मराठों का इनाम था. माझ्या शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा सन्मान केला. अहो, शिवाजी राजे जेव्हा लहान होते तेव्हा शहाजी राजे बंगळुरूला होते. त्यांनी आऊसाहेब जिजाऊंना पत्र पाठवले आणि शिवाजी राजेंना घेऊन बंगळुरूला भेटायला बोलवले. शिवाजी राजा आणि जिजामाता बंगळुरूला गेले. संध्याकाळची वेळ झाली. जिजाऊंनी जेवणाची तयारी केली. जिजाऊंनी शिवाजी महाराजांना आवाज दिला, पण शिवाजी महाराज तिथे काही दिसत नव्हते. जिजाऊंनी शिपायांना आवाज दिला आणि सांगितले, शिवाजी राजे काही दिसत नाही, त्यांना शोधा. शिपाई शिवाजी महाराजांना शोधू लागले. तितक्यात एक शिपाई आला आणि त्याने सांगितले, शिवाजी राजे सापडले. जिजाऊ म्हटले, कुठे आहे शिवाजी राजे? शिपाईंनी सांगितले, आपल्या महालाच्या पुढे एक नाच महाल आहे, तिथं नर्तकी तिथं नाच गाण्याचा कार्यक्रम बाल शिवाजी बघताय. हे शब्द कानावर पडताच माझ्या जिजाऊ नाच महालात गेल्या आणि शिवाजी राजांचा कान पकडून दरबारात आणले. संपूर्ण दरबार तिथे उपस्थित होतं. जिजाऊ ओरडल्या, खबरदार शिवबा, यापुढे नाचमहालात गेला तर. सर्व संपूर्ण दरबाराला हा प्रश्न पडला, एवढ्या मोठ्या जागीरदाराचा मुलगा, एवढ्या मोठ्या शहाजी राजांचा मुलगा जर नाच गाण्याचा कार्यक्रम बघणार नाही तो कोण बघेल?
जिजाऊ बोलल्या, आम्ही तुम्हाला यासाठीच सांगतो की आम्हाला स्त्रियांना नाचवणारा नाही तर स्त्रियांना वाचवणारा शिवबा घडवायचा आहे. मग माझ्या शिवाजी राजे स्त्रियांना नाचवणारे नाही तर स्त्रियांना वाचवणारे शिवबा घडले. पण आपण आपल्या राजाच्या नेतृत्वाला विसरत चाललंय. त्या प्रेमाची निशाणी असलेल्या ताजमहालला बघा पाहण्यासाठी आपण इतकी गर्दी करतो, पण आपल्या राजांचे किल्ले पाहण्याला आपल्याला लाज वाटते. आपल्याला जर असं कोणी बोललं तर त्याला ठणकावून सांगायचं, ताजमहल जर एका प्रेमाची निशाणी असेल तर शिवनेरी एका सिंहाची कहाणी आहे, तर शिवनेरी एका सिंहाची कहाणी आहे. माझ्या शिवाजीराजे जेव्हा दरबारात यायचे तर संपूर्ण दरबार हादरून जायचा. काय माझ्या राजाचा दरारा! हे हिंद प्रभू शिवाजी राजे, बांधकर पगडी जब शिवाजी राजे तैयार होते, उठाकर तलवार जब घोड़े पे सवार होते, तो झुकते सभी अल्लाह के बंदे, तो झुकते सभी अल्लाह के बंदे और कहते काश हम भी मराठे होते, काश हम भी मराठे होते. आता शिवाजी महाराजांना 395 वर्ष पूर्ण झाली आहे, तरी या महाराष्ट्राला, या महाराष्ट्राच्या मातीला शिवाजी राजांची गरज भासते आहे. आपल्या स्वराज्य महान था, महान है, महान रहेगा. मेरा स्वराज्य महान था, महान है, महान रहेगा. जब होगा हौसला बुलंद सबके दिलों में, जब होगा हौसला बुलंद सबके दिलों में, तो एक दिन पाकिस्तान भी जय शिवराय कहेगा, पाकिस्तान भी जय शिवराय कहेगा. पाकिस्तानी नहीं तो पूरा मुल्क जय शिवराय कहेगा, पूरा मुल्क जय शिवराय कहेगा. महाराज, रायगडावर उभारली तुम्ही स्वराज्याची गुढी, तुम्ही नसतात तर सलली असती मराठ्यांची मढी. तुम्हामुळे पाहतो आम्ही देवघरातले कळस, तुम्ही नसतात तर नसती दिसली देवा अंगणातली ही तुळस. पहाटे आज वाटतंय पहाटे उठाव्या, रायगडाच्या पायऱ्या चढाव्या आणि माझ्या राजाला हाक मारावी आणि विचारावं, कशी पकडली तुम्ही ही बलाढ्य ढाल आणि बलाढ्य तलवार? तुमचा आजचा मावळा साधा चहाचा कप धरायला लटालटा कापतो आहे. बघा, अशी परिस्थिती झाली आहे राजे. मी शेवट एवढंच सांगतो, सगळ्यांनी माझ्यासोबत उठून जयघोष करा. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गडपती, भूपती, अश्वपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टप्राण जागृत, अष्टप्राण वेशित, न्याय अलंकार मंडित, शस्त्रास्त्र शस्त्र पारंगतन, प्रौढ प्रताप पुरंदर, राजनीती धुरंधर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, श्रीमंत योगी, श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. अखेर हा कर्तृत्ववान राजा 3 एप्रिल 1680 रोजी काळ पडद्याच्या आड गेला. धन्यवाद.